ओम गं गणपतये नमः. गणपतीला एकवीस दुर्वाच आपण का वाहतो, यामागची एक कथा आहे. अनलासूर नावाचा एक महाभयंकर असा एक राक्षस होता. तो खूप भयंकर होता. देवांना, ऋषीमुनींना खूप त्रास देत असे. देव ऋषीसुद्धा कंटाळले होते त्याच्या त्रासाला. तेव्हा हे संकट दूर करण्यासाठी देवांनी, ऋषीमुनींनी गणपतीला सांगितलं की हे संकट आमच्यावरचं तू दूर कर. तेव्हा गणपतीने अनलासूर नावाच्या राक्षसाला गिळून घेतले. तो राक्षस इतका भयंकर होता, त्याचे डोळे लाल असायचे नेहमी, त्यातून अग्नीच्या ज्वाळा निघत असत, अगदी देवसुद्धा त्याला घाबरत होते. असा हा महाभयंकर राक्षस गणपतीने याला गिळून घेतल्यामुळे गणपतीच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. गणपतीला खूप त्रास होऊ लागला होता. गणपती गडबडा लोळू लागले होते. तेव्हा देवांनी वेगवेगळे प्रयत्न केले की गणपतीचा त्रास कमी व्हावा. ऋषींनी, देवांनी खूप वेगवेगळे उपाय केले, परंतु काही गणपतीचा त्रास कमी होईना. त्याच्या पोटामध्ये आग पडली होती, गडबडा लोळत होते गणपती. तेव्हा देवांनी त्यांच्या डोक्यावरची चंद्राची स्थापना त्यांना के त्यांच्या डोक्यावर केली. त्यामुळे गणपतीला भालचंद्र असं म्हणत होते. विष्णूने आपल्या हातातील कमळ हातात दिले, त्यामुळे पद्मपाणी नाव मिळाले. भगवान शंकराने आपल्या गळ्यातला नाग गणपतीच्या कमरेला बांधला. वरुणाने गणपतीवर पाण्याचा अभिषेक केला, परंतु त्याचा काही उपयोग होत नव्हता. तेव्हा कश्यप ऋषींनी गणपतीला दुर्वाची जुडी खाण्यास सांगितली. तेव्हा गणेशाच्या पोटातील आग कमी झाली आणि उपस्थित असलेल्या सगळ्या ऋषींनी प्रत्येकांनी त्यांच्या डोक्यावर एकवीस एकवीस दुर्वांची जुडी ठेवली आणि त्यामुळे गणपतीला हायसं झालं. गणपतीच्या पोटातील आग कमी झाली आणि त्यांच्या वेदना थोड्या कमी होऊ लागल्या. सर्वांना प्रत्यय आला की गणपतीला दुर्वा वाहिल्याने गणपतीचा त्रास कमी झाला. तेव्हा गणपती म्हणाले, माझी ह्या दुर्वा अर्पण केल्याने ह्या त्रासातून सुटका झाली, तेव्हा मला जे लोक एकवीस दुर्वा वाहतील त्या व्यक्तींना बुद्धी आणि सिद्धी प्राप्त होतील, हजारो यज्ञयाग, व्रत, तीर्थयात्रा केल्याचे पुण्य लाभेल. ह्या दुर्वा आहेत ह्या तीन, पाच, सात अशा पानांच्या असाव्यात. शक्यतो तीन पानांच्या आपण घेतो. तीन गुणांचे हे तीन पानं प्रतिनिधित्व करतात, सत्व, रज आणि तम. गणपतीने अनलासूर म्हणजे अनल म्हणजे अग्नी, अग्नीला खाल्लं होतं आणि त्यामुळे इतका दाह त्यांच्या शरीरात निर्माण झाला होता. तसा ह्या दुर्वांनी दाह कमी होतो. यामध्ये औषधीसुद्धा गुणधर्म आहेत. उष्णतेचा त्रास होत असेल तर दुर्वांचा रस घेतला जातो. मानसिक शांतीसाठी सुद्धा दुर्वांचा उपयोग होतो. तेव्हा अशा ह्या दुर्वा गणपतीला खूप प्रिय आहेत आणि त्याही एकवीसच्या रूपातल्या एकवीसच दुर्वांची जुडी वाहिली जाते. तीसुद्धा जुडी वाहताना एक एक देवाचं नाव घेऊन, गणपतीचं नाव घेऊन बरेच जण गणपतीला दुर्वा वाहतात.
दुर्वा या लगेच वाढतात, त्यामुळे त्या पुनर्जन्म आणि अक्षयतेचे प्रतीक मानल्या जातात. मग गणपतीला जर दुर्वा व्हायच्या असतील तर एक एक दुर्वा वाहताना एक गणपतीचं नाव घ्यावं. ओम सुमुखाय नमः, ओम गणाधीशाय नमः, ओम उमापुत्राय नमः, ओम गजमुखाय नमः, ओम लंबोदराय नमः, ओम हरसुनवे नमः, ओम शूर्पकर्णाय नमः, ओम वक्रतुंडाय नमः, ओम एकदंताय नमः, ओम हेरंबराय नमः, ओम चतुर्हैत्रीं नमः, ओम सर्वेश्वराय नमः, ओम विकटाय नमः, ओम हेमतुंडाय नमः, ओम विनायकाय नमः, ओम कपिलाय नमः, ओम वटवे नमः, ओम सुराग्रजाय नमः, ओम सिद्धिविनायकाय नमः. अशी ही एकवीस नावे घेऊन एकवीस दुर्वा गणपतीला अर्पण केल्या जातात आणि चतुर्थीला तर खास करून केल्याच जातात. जर तुमच्याकडे उजव्या सोंडेचा गणपती असेल तर बरेच लोक रोजसुद्धा एकवीस दुर्वा गणपतीला वाहतात किंवा चातुर्मासाचे चार व्र चार महिन्याची जी व्रतं आहेत त्यामध्ये गणपतीला रोज एकवीस दुर्वा वाहण्याचं एक व्रत आहे, त्यामुळे सुद्धा बुद्धी सिद्धी प्राप्त होते आणि गणपतीची कृपा होते. अशी ही एकवीस नावं घेऊन गणपतीला दुर्वा नक्की अर्पण कराव्यात. चतुर्थीच्या दिवशी, उद्या तर अंगारिका चतुर्थी आहे, उद्या तर याचे महत्त्व खूप आहे, त्यामुळे उद्या तुम्हीही दुर् दुर्वा अर्पण करा आणि गणपतीजवळ मनोकामना करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. नमस्कार.